आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
आमचं काय म्हणणं आहे की मराठा समाज हा मागासलेला नाही. अनेक आयोगाने सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे मागासलेला हा समाज नाही. कुठलेही निकष मागासवर्गीयाचे हा समाज सिद्ध करत नाही. आणि असं असताना सुद्धा पुन्हा एकदा बॅकडोर एंट्री करायची आणि ह्या कुणबी कुणबी नोंदी आहेत म्हणून कुणब्याचे सर्टिफिकेट घेण्यासाठी सरकारवरती प्रचंड दबाव आणायचा आणि हे सर्टिफिकेट घ्यायचं आणि ओबीसी मध्ये शिरायचं, याला आमचा स्पष्ट विरोध आहे. कुठलाही ओबीसी बांधव किंवा भटके विमुक्त असतील कुणालाही अशा प्रकारे त्या कुणब्यांचे भोग न भोगता कुणबी दाखले घेऊन ओबीसी मध्ये शिरकाव करायचा, याचा संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाचा कडाडून विरोध आहे. आणि या बाबतीत सरकारने आम्हाला आश्वासन आश्वासित केलेलं आहे की कुठल्याही बाबतीत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही. मला कुणबी समाजाचा मोठा मेळावा या ठिकाणी झाला. एक लाख कुणबी बांधव जे आहेत ते मुलुंडमध्ये त्यांच्या हॉस्टेलच्या उद्घाटनाला आले होते. त्या त्यावेळी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही. परंतु जे काय हालचाली आता सुरू आहे, जे काय माध्यमांच्या माध्यमातून ते कोणते बच्चू कडू आहे ते ते त्या ठिकाणी जात आहे, त्या सरकार विरुद्ध की आम्ही हे करू ते करू जे काय करायचं ते करू आणि सगळ्या चोपन्न लाख पूर्वी पूर्वी जे आहेत त्यांना आम्ही हे करू, आम्ही सर्टिफिकेट देऊ, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना पण देऊ, त्यांच्या आपल्या नात्यांना सुद्धा देऊ. हा जो सगळा प्रकार जो आहे म्हणजे दोन ते तीन कोटी मराठा समाजाला सगळ्यांना त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचे एक षडयंत्र जे आहे ते या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या वतीनं सुरू आहे आणि मराठा समाजाने सुद्धा वतीनं सुरू आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर सरकारनं त्यांनी दिलेला शब्द फिरवला आणि जर काही दगाफटका जर ओबीसी आरक्षणाला जर देण्याचा प्रयत्न झाला तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जे आहे भटका विमुक्त आहे तो स्वस्थ बसणार नाही, रस्त्यावरती लढाई तर करूच, पण या सरकारला सुद्धा जो आहे आम्ही मुळीच काम करू देणार नाही. आणि गावागावामध्ये आम्ही आंदोलन करू, तालु तालुक्यामध्ये आंदोलन उभा करू, पण ओबीसीचं आरक्षण जे आहे त्या हक्काचं संरक्षण जे आहे ते केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारला आमचा इशारा आहे की आपण या धनदांडग्या मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन जर तुम्ही काही दगाफटका केला तर मग मात्र आम्ही आता सत्तेमध्ये आता फक्त एकच मंत्री आहे, तो काही करेल नाही करेल आम्हाला माहित आहे, पण एक मंत्री काय करणार आहे. पण जर का तशा प्रकारे जर निर्णय झाला तर मग मात्र चोवीसच्या निवडणुकीमध्ये जे आहे आम्ही या सरकारला आम्ही कच्चा रस्ता दाखवणार राहणार नाही. साठ टक्के ओबीसी बांधव जे आहे प्रत्येक मतदारसंघात आहे, मोठी वोट बँक आहे. ओबीसीची पंगा घेणं कुठल्या सरकारला हे परवडणार नाही. म्हणून आपल्या माध्यमातून सरकारला आमचा शेवटचा इशारा आहे की हे जे सगळं चाललंय हे तुम्ही ताबडतोब थांबवा. हे चोपन्न लाख कुणबी हा सगळा कुणबी नोंदी हा सगळा बोगस प्रकार आहे, आम्हाला मुळीच मान्य नाही. वास्तविक काय चोपन्न लाख कुणबी ह्या नोंदी जे काही शिंदे समिती नेमलेली आहे मराठवाड्यामध्ये फक्त अठ्ठावीस हजार का एकोणतीस हजार नोंदी फक्त सापडलेल्या आहेत. मग ह्या चोपन्न लाख नोंदी कुठे आल्या? या चोपन्न लाख नोंदी ज्या आहेत त्या एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्यांनी ज्यांनी ह्या कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी हे जे दाखले मिळवलेले आहेत ते सगळे धरून त्या त्या चोपन्न लाख चोपन्न लाख असे सांगतायत. परंतु ह्या चोपन्न लाख मध्ये जे कुणबी नोंद असेल ते जवळजवळ बारा त्याचे हे आहेत, बारा कॅटेगरीज आहेत. समजा शाळेतला दाखला असेल, कोतवालची नोंद असेल, सात बारा असेल, बाकी दुसरा कोणी कोतवाल रजिस्टर असेल, अशा बारा कॅटेगरीमध्ये या नोंदी आढळलेल्या आहेत. म्हणजे एक नोंद जी आहे ती बारा ठिकाणी असू शकते, एक नोंद म्हणजे एका ठिकाणी असू शकत नाही. आणि वडिलांची आणि मुलांची त्याही वेगळ्या नोंदी आहेत. त्यामुळे ह्याचं विश्लेषण जे आहे त्याचं विश्लेषण आणि स्पष्टीकरण सरकारने आज सगळ्या दिलेलं नाही. त्या चोपन्न लाख नोंदीचा आकडा सरकारकडून अधिकृतपणे आजच या ठिकाणी जे सर्क्युलर आज इश्यू केले सगळ्या कलेक्टरला, या चोपन्न लाख नोंदी ज्या आहेत त्या चोपन्न लाख नोंदी त्या ठिकाणी सगळ्या कलेक्टरना आदेश देण्यात आलेले आहेत की तुम्ही गावागावामध्ये नोंद यादी याद्या लावा आणि त्याचे मेळावे घ्या आणि त्या नोंदी ज्या आहेत त्याचे अर्ज दाखल करून घ्या. हे सगळं जे आहे हे सगळं सुरू आहे. त्यामुळे चोपन्न लाखचा आकडा आज पहिल्यांदा सरकारकडून पहिल्यांदा अधिकृतपणे एका सरकारच्या डॉक्युमेंटमध्ये आलेला आहे. आतापर्यंत फक्त मराठा नेतेच म्हणत होते, त्यामुळे आम्ही गांभीर्याने घेत नव्हतो, परंतु आज सरकारकडून आकडा आल्यामुळं आता त्यांचे सगळे सोयरे आणि त्यांचाही विषय सगळा सुरू आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागण्याचा फार मोठा दगाफटका या ओबीसीला होऊ शकतोय. आणि त्यामुळं आम्ही हे जे आहे आम्ही सरकारला इशारा देऊन आमचंही आंदोलन सव्वीस तारखेपासून या ठिकाणी होणार आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी कुणबी समाजाचे नेते आहेत, अरविंद डाफळे आहेत, त्या ठिकाणी बावकर साहेब आहेत, या ठिकाणी भटक्या मुक्तांचे नेते आमचे लक्ष्मण गायकवाड जे आहेत, आगरी समाजाचे नेते आमचे जे डी तापले साहेब आहेत, वडे साहेब आहेत आणि या ठिकाणी बरेचसे आमचे हे सगळे नेते मंडळी आलेले आहेत. आणि सरकारला आमचा निवाडीचा इशारा आहे की आपण हे ताबडतोब थांबवा. जर नाही थांबवलं तर सव्वीस पासून आमचं जे आंदोलन होईल त्या ते आंदोलन जे आहे ते सरकारला नक्कीच पेलवणारं आंदोलन नसेल. आमची गाढवं डुकरं बिकरं सगळी तयार आहेत.
ते ते येणारच आहे, परंतु हे सगळे भटकेमुक्त हे सगळे आपापल्या सगळ्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी रस्त्यावर उतर उतरणार आहेत आणि त्याचा त्यातून जे काय प्रश्न निर्माण होतील ते सगळे त्या सगळ्यांची जबाबदारी जी आहे ती सरकारवरती असेल. या ठिकाणी हा जो चोपन्न लाख आहे त्यांनी सर्क्युलर काढलेला आहे, हे त्यांनी त्वरित रद्द करावं अशी मागणी जी आहे ती मागणी आजच्या आपल्या देशाबाबतीत मी सरकारकडे करत आहे. ही ही ओबीसीची शुद्ध फसवणूक आहे. अशा प्रकारे पूर्वी दाखले जे आहे चोपन्न लाख वगैरे काय आहे नाही, कोण कुणाची फसवणूक करतो माहित नाहीये, परंतु नक्की आकडा जो आहे तो सगळ्यांसमोर आला गेला पाहिजे. यापूर्वीच्या पूर्वी नोंदी आहे, आता नवीन सापडलेल्या अठ्ठावीस हजार फक्त नोंदी आहे आणि म्हणून सरकारनं हे दूध का दूध पाणी का पाणी केलं गेलं पाहिजे. त्यांनी ओबीसी फसवणूक करता कामा नये आणि मराठ्यांची सुद्धा करता कामा नये. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा कुणाचाही विरोध नाहीये. त्यांची मूळ मागणी जी आहे की आम्हाला कुणाचाही आरक्षण धक्का न लावता पन्नास टक्क्याच्या वरती वेगळा वर्ग करून जो आहे ते आम्हाला आरक्षण द्यावं ही मूळ मागणी आहे. त्या मागणीला आमचा पाठिंबा आहे. सरकारकडून सुद्धा त्यांना तसंच आश्वासन देण्यात आलं आहे, पण सरकार आश्वासन देते, आम्हाला आश्वासन लेखी दिलेलं आहे. मग आता हे काय चालू सरकार हे आम्हाला कळत नाहीये. त्यामुळे कोण कुणाशी दगाफटका करत आहे ह्याची शहानिशा होणं अतिशय आवश्यक आहे. आणि या ठिकाणी आता परत एकदा मराठा समाजाला मागासलेपण करण्याचा जो आहे तो एक विषय त्यांनी हे केला आहे की शुक्रे समिती जी आहे, सुनील शुक्रे जे जरांगे साहेबांच्या आपण व्यासपीठावर सगळ्यांनी पाहिलेले आहे, त्यांना सर सर हाजी हाजी करत होते आणि ते मराठा दार्जिने हे जे अध्यक्ष आहेत याला आता मराठा राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष म्हणून नेमलेले आहे. राज्य मागासवर्गीय आयोग हा पूर्ण हायजॅक झालेला आहे. यापूर्वीच आम्ही सांगितलं आहे त्या ठिकाणी अध्यक्ष मराठा नेमलेला आहे, त्यांचे सदस्य मराठा नेमले आहे. आता त्यांच्या मार्फत तेवीस तारखेपासून या ठिकाणी मराठा समाजाचं मागासलेपण पुन्हा या ठिकाणी सुरू सुरू होत आहे. त्यांनी ऑब्जेक्शन मागवलेले आहेत, आमचंही ऑब्जेक्शन तयार आहे आणि या ठिकाणी आम्ही आयोगाला आम्ही आमचं ऑब्जेक्शन नोंदवलेलं आहे की या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने एकदा डिक्लेअर केलेलं आहे की मराठा समाज हे मागासवर्गीयांचे निकष पूर्ण करत नाही. असं असताना तुम्ही पुन्हा जे आहे पुन्हा सर्वेक्षण करण्याचा अधिकार जो आहे तो अधिकार या राज्य मागासवर्गीय आयोगाला पोहोचतच नाही आहे आणि म्हणून आम्ही याला या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या ह्या मागासलेपण तपासणीसाठी आम्ही कोर्टामध्ये अहवाल दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्याचप्रमाणे आतापर्यंत जितके आयोग जे आहेत त्या ठिकाणी कालेलकर कमिशनचा आयोग आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी म्हणत होते की मराठा समाजाला मागासवर्गीय समाज म्हणून मान्यता दिली नाही. बी डी देशमुख समितीने त्यांनी सुद्धा एकोणीसशे एकसष्ट साली मराठा हा मागासवर्गीय असल्याचे आढळून आलेले नाही असा स्पष्ट अहवाल दिलेला आहे. मंडल आयोगाने एकोणीसशे एकोणऐंशी साली आपल्या महाराष्ट्र राज्यात मराठ्यांचा समावेश सुधारलेल्या हिंदू जाती आणि समुदायात केले केला गेला आहे. खत्री आयोग एकोणीसशे सत्त्याण्णवचा आहे. मराठा हे सामाजिक व शैक्षणिक मागास नसल्याने त्यांना आरक्षण देता येत नाही असं स्पष्टपणे खत्री आयोगाने म्हणलेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय मागासवर्गीय आयोग दोन हजार साली मराठा हे कुणबीच आहेत म्हणून त्यांना त्यांचा केंद्रीय मागासवर्गीय यादीत समावेश करण्याची त्यांनी विनंती फेटाळली होती. बापट आयोगाने दोन हजार आठ साली त्या ठिकाणी मराठा हा सामाजिक व शैक्षणिक मागास नाही, त्यांचे सरकारी सेवेत पुरेसे प्रतिनिधित्व आहे, त्यांना ओबीसी मध्ये सर्व्हिस समाविष्ट करण्यास नकार दिलेला आहे. दोन हजार आठ साली राज्याच्या सराफ आयोग असेल, भाटिया आयोग असेल, या सगळ्यांनी मराठा आरक्षणाचे पुनरावलोकन करण्याचे या ठिकाणी नाकारलेलं आहे. राणे कमिटीने सोळा टक्के आरक्षण दिलं, हे न्यायालयाने नाकारलं. त्यानंतर एन डी गायकवाड साहेबांचा आयोग आहे, त्यांनी सुद्धा मराठा समाज मागासवर्गीय डिक्लेअर केलं, तेही या ठिकाणी सुप्रीम कोर्टात नाकारलेलं आहे. अशा प्रमाणे जितके आयोग आले सगळ्यांनी मराठा मागासवर्गीय नाही म्हणून केल्यानंतर पुन्हा आता हा जो सुनील शुक्ल आयोग आहे हा मराठा समाजाचं पुन्हा मागासलेपण कशाच्या आधारे तपासत आहे हे आम्हाला कळत नाहीये. आणि म्हणून आमचं ह्याच्यावरती फार ऑब्जेक्शन आहे. आणि अशा प्रकारे मराठा समाजात पुन्हा आरक्षण पुन्हा मागासलेपण तपासण्याचा अधिकार ना राज्य सरकारला आहे नाहीतर या राज्य मागासवर्गीय आयोगाला आहे. जर त्यांनी आयोगानं आता आठ दिवसात सर्वेक्षण करायचं, एवढ्या मोठ्या मराठा समाजाचा अहवाल जो आहे तो ती आठ दिवसात करायचा. बाकीच्या जे शासनामध्ये दोन दोन तीन तीन वर्ष अहवाल येत नाहीये, त्याचं सर्वेक्षण चार चार वर्ष चालतं. मात्र मराठा समाज आठ दिवसात कसं करणार तुम्ही? म्हणजे हा सगळा जो आहे हा सगळा भेदभाव आहे, ही सगळी दिशाभूल आहे, ही सगळी ओबीसीची फसवणूक आहे. आणि ह्याला आम्ही योग्य प्रकारे सगळं एक तर रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई ही सुद्धा आम्ही या ठिकाणी आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही. या या आणि राजकीय आम्ही नक्कीच लढू. आम्ही या ठिकाणी जर जो कोणी ओबीसीच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात जो जो कोणी या ठिकाणी करेल, मग तो बच्चू असू द्या किंवा कडू असू द्या, आम्ही कुणालाही या ठिकाणी आम्ही माफ करणार नाही. ओबीसी कुणालाही सोडणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. जो कोणी आमदार असेल, खासदार असेल, ओबीसी आरक्षणाच्या विरोधात जो कोणी या यापुढे जो कोणी वक्तव्य करेल किंवा कुठली कारवाई करेल तर त्या आमदाराला किंवा खासदाराला ओबीसी समाज यापुढे मुळीच मतदान देणार नाही, असा ठाम निर्णय जो आहे तो आमच्या बैठकीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी काही व्हॉट्सअपवरती मराठा समाजाकडून काही मेसेज हे करतायत, इतके भयानक मेसेज आहेत की एक मेसेज मी आपल्याला वाचून दाखवतो, सगळ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे काय चाललंय ग्राउंड लेवलला. हा एक विकास भवर नावाचा कोणतरी हा एक आहे मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे, त्याने व्हॉट्सअपला सगळ्या समाजाला मराठा समाजाला विनंती केली आहे की मराठा विशेष विनंती, मराठा समाजाने एक लक्षात घ्या, गावोगावी जिथं ओबीसी दुकानदार असेल, व्यापारी असेल, त्याच्याकडील काही वस्तू आपण घ्यायच्या नाहीत.
असा फतवा त्यांनी काढलेला आहे. त्याप्रमाणे मुळात या ओबीसी म्हणून घेणाऱ्याला आपण मराठी समाजाने आपल्या हक्काचं ओबीसी आरक्षण त्यांना एकीकडे दिले होतं, आपण आता ते परत घेत आहोत. पण ओबीसी मधील लोकांची मानसिकता पाहता गावोगावी यांच्यापासून दूर राहा, यांच्याशी आर्थिक व्यवहार टाळा, कारण गावोगावी मराठा समाज यांच्या काही पिढीचा मोठा आहे. येणाऱ्या काळात यांच्याबरोबर आर्थिक व्यवहार थांबवा. त्याचप्रमाणे यांचेकडून यांचे आपल्याकडून होणारी रोजंदारी सुद्धा बंद करा, म्हणजे ह्यांना रोजगार सुद्धा आपल्या शेतामध्ये कुणीही देऊ नये अशा प्रकारचं जे आहे यांच्याकडे लहान भाऊ म्हणून मुळीच बघू नका. मराठा सेवक उद्योजक विकास भवन हा तो व्हॉट्सअप मेसेज आहे तो महाराष्ट्रामध्ये फिरत आहे आणि त्याच्यामुळे ओबीसी समाजामध्ये फार मोठी हे जे आहे एक भीतीची लाट जी आहे ती त्या ठिकाणी गेलेली आहे की आता हे गावागावामध्ये हे हे जे आहे या आंदोलनाचा फटका जो आहे तो ओबीसी आता गावागावामध्ये बसणार आहे का? महाराष्ट्र शासन हे हे थांबवणार की नाही आहे? आणि हे ज्यांनी केलं याचं काय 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 कारवाई आपण करणार आहात? मी आपल्याला याचा याचा हे व्हॉट्सअप मेसेज आहे तो मी आपल्या सगळ्या सगळ्या बांधवांना मी पाठवत आहे आणि याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. महाराष्ट्र शासनानं या अशा प्रकारचे मेसेज जे आहेत त्याच्यावरती सायबर सेलच्या मार्फत लक्ष ठेवून अशा प्रकारचे मेसेज ताबडतोब त्यांनी बंद करायला पाहिजे. आमच्याकडून म्हणजे कुठल्याही ओबीसी किंवा गरीब भटक्या अशा प्रकारचे मेसेज आमच्याकडून जात नाहीयेत आणि त्यामुळं ह्या सगळ्यांचा बंदोबस्त जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये सरकारनं केला गेला पाहिजे अशी माझी आपल्या सगळ्या सरकारला माझी विनंती आहे. या ठिकाणी आपल्या आंदोलनाची मुख्य मागणी जात निहाय जनगणना झाली पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की बिहारच्या आकडेवारी येऊ द्या, मग आम्ही जात निहाय जनगणना आम्ही करू. आमच्या एका बैठकीत मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत त्यामध्ये सांगितलं, अजून पण झालेलं नाही. अजितदादा म्हणतायत की जात निहाय जनगणना झाली पाहिजे, मग घोडा अडलाय कुठे, कुणी अडवलंय? या ठिकाणी जात निहाय जनगणना फक्त पाचशे कोटी लागणार आहे. एकट्या मराठा समाजाला आठ दिवसात सर्वेक्षण करण्यासाठी तीनशे साठ कोटी एका झटक्यात देऊन टाकले. ज्यावेळी ओबीसीचा ज्यावेळी राजकीय आरक्षणाचा एम्पिरिकल डेटा करत होतो त्यावेळी राज्य मागासवर्गीय आयोगानं चारशे कोटीची मागणी केली होती, त्यावेळी मात्र सरकारने हात आखडले होते. म्हणजे मराठा समाजाला एक न्याय आणि ओबीसीला एक न्याय. आमच्या बत्तीस हजार जागा या राजकीय राजकीय आरक्षणाच्या त्याची वाट लागलेली आहे या राज्यामध्ये आणि त्या कुठल्याही आम्ही परत भरवशाही राहणार नाही. तो भाटिया कमिशनचा जो अहवाल जो आहे एम्पिरिकल डेटा तो आम्हाला मुळीच मान्य नाही. त्यांनी ओबीसीची लोकसंख्या बत्तीस ते तेहतीस टक्के फक्त या बाबत सांगितलं. ऍक्च्युली साठ टक्क्याच्या वर तुम्ही म्हणून म्हणतो आम्ही तुम्ही करा ना एकदा जात जनगणना होऊन जाऊ दे ना. मराठा समाज होते का आम्ही तीन आम्ही सहा कोटी पाच कोटी वगैरे कोण कोण काय काय सांगते, हे एकदा तर थांबलं गेलं पाहिजे. एकदा तर दूध पाणी करा, एकदा जात जनगणना करा, मग कळेल मराठा समाजाला सुद्धा त्यांची संख्या किती आहे, ओबीसीला कळेल किती संख्या आहे, धनगराला कळेल त्यांची समज किती आहे, भटक्या मुक्तांना कळेल किती त्यांची लोकसंख्या आहे. जर या ठिकाणी मराठा समाज संख्या पाच सहा कोटी म्हणजे पन्नास साठ टक्के मराठा समाज असं सांगताय, पण जे काय ते सांगताय ते बत्तीस टक्के सांगताय. बत्तीस टक्के म्हणजे कोण कोणी त्यामध्ये आहे? बत्तीस टक्क्यामध्ये कुणबी आहे, कुणबी मराठा आहे, मराठा कुणबी आहे, लेवा पाटीदार आहे, हे सगळे मिळून बत्तीस टक्के आहे. त्यात मराठा किती आहे हे मात्र कोणी कोणी मोजायला तयार नाही आहे. आता कुत्र्यांची जनगणना जाहीर केली महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, कुत्र्यांची तुम्ही जनगणना करताय, माणसाची तुम्ही का करत नाही? हा आमचा सवाल आहे आणि हा आमचा आंदोलनाचा मुख्य मुख्य विषय आहे. एक तर आमच्या आरक्षणाचं संरक्षण महाराष्ट्र शासनाने केलं गेलं पाहिजे आणि जात निहाय जनगणना ती आमची केली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे आमचा जो बॅकलॉग आहे एक लाख साठ हजार जागा ज्या आहेत त्या जागा आमच्या अजून त्यांनी भरलेल्या नाहीत आणि त्याचप्रमाणे जो निधी मराठा समाज दिलेला आहे तेवढा निधी जो आहे ते त्यांना आम्हाला दिला गेला पाहिजे. या प्रमुख मागण्या जो आहेत त्या प्रमुख मागण्या त्यांनी मान्य आमच्यासमोर होत नाही. त्यामुळे आमचं आंदोलन जे आहे ते आंदोलन या ठिकाणी महाराष्ट्रात संपणार नाही. या आंदोलनाची गंभीर दखल जी आहे ती आपण महाराष्ट्राने घ्यावी आणि वेळीच याच्यावरती हे करावा. नपेक्षा या ठिकाणी आणखी मोठा वाद जो आहे महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद हा कुठल्या लेवलला जाईल आम्हाला माहित नाही आहे. आम्ही गरीब गरीब जमाती पावणे चारशे त्या तेली माळी साळी पट्टी कुमार धनगर वडार ह्या सगळ्या भटके विमुक्त ह्या गरीब जमाती आहेत आणि त्यांच्या रोजगाराची हमी जी आहे ती आता सरकारला घे सरकारला घ्यावीच लागेल. नाही तर मग मात्र सरकारला सरकारला आम्हाला चोवीसच्या निवडणुकीमध्ये सरकारला घरचा रस्ता दाखवावा लागेल. पन्नास टक्केच्या आतच त्यांना आरक्षण द्यायचं हा एक डाव षडयंत्र आहे. ते षडयंत्र जे आहे ते आम्ही कुठल्याही आम्ही हाणून पाडू. लोन हे संपूर्ण देशभर आहे. कुठल्याही परिस्थितीत आरक्षण संपवण्याचा त्यांचा हा शॉर्टकट आहे की खाजगीकरण खाजगीकरणाच्या माध्यमातून ह्या नोकऱ्या आणि सगळ्या बंद करायच्या आणि ह्या ग्लोबलायझेशन हे सगळी गोंडस नावं त्यांनी दिलेली आहेत, पण त्याला आमचा विरोध नाही. कुठल्या परिस्थितीत ह्या सरकारी नोकऱ्या ज्या आहेत त्यातलं आरक्षण जे आहे ते आम्ही कुठल्याही प्रकारचे जाऊ देणार नाही. आम्ही टोकाची लढाई करू, पण हे आरक्षण आमचं नोकऱ्यांवर सरकारी नोकऱ्यांमधलं जे आहे ते आम्ही टिकवल्याशिवाय सोडणार नाही.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.